हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना मैत्रिणींनो. आज पाऊस थांबलेला आहे. हे आहे अपराजिताचं झाड, वेल. मी फक्त तीन ते चारच बिया पेरल्या होत्या आणि कबूतर येत होते असे, त्यामुळे हे कबूतर न येण्यासाठी काळ्या पिशव्या लावलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या असं काही तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही अशा काळ्या पिशव्या लावा, म्हणजे कबूतर येत नाही. माझा अनुभव आहे हा, कारण का मी लावले होते दोन तीन सीड, तर ते बिया तर ते अशा एवढ्या एवढ्या आल्या होत्या वेली आणि त्याच्यात कबूतर येऊन बसायचे. आणि त्याच्यानंतर मग मी खूप वैतागली. मग मी ज्यांच्याकडे कामाला जाते त्यांनी पुन्हा मला पाच सहा बिया दिल्या, त्या मी पुन्हा पेरल्या. आणि मग आता ही टचूड छान मस्त अशी वेल फुलली आहे. रोज आता दोन तीन फुलं येतात त्याला. त्या मी शंकराच्या पिंडीवरती, आपल्या सोसायटीमध्ये शंकराचं मंदिर आहे महादेवांचं, तर त्या पिंडीवरती जाऊन मी वाहते. आणि हे स्पायडर प्लांट आहे. आपली तुळस बघू शकता तुम्ही. तुळशीला मी काहीच कसलं आपण खत वगैरे घालत नाही. ह्याच्यामध्ये फक्त दर गुरुवारी तुम्ही एक ग्लास पाणी आणि त्याच्यामध्ये थोडं दूध आणि चिमूटभर हळद घ्यायची आणि ती दर गुरुवारी तुम्ही दर गुरुवारी तुम्ही ते ह्याच्यात घालू शकता. आणि घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं बोलायचं. असं बोलून मंत्र बोलायचा हा, आणि तुळशीला आपण ते पाणी वाहायचं आहे. तर तुम्हाला कधीच तुळशीला कोणतंच खत किंवा काही घालता घालावं लागणार नाही. बघू शकता तुम्ही, खूप छान पाऊस आज थांबलेला आहे. काल माझी तब्येत खूपच खराब होती, खूप पाऊस पडत होता. तर मी स्वामींना म्हणाले, प्लीज स्वामी आता बस झाले आहे पावसाचं, थोडं कमी होऊ द्या. तर स्वामींनी माझं ऐकलेलं आहे. चला तर मग आपण जाऊया आता कामाला. बाय.